नमस्कार, मी वरपे रावसाहेब. आज रोजी गंगापूर तालुक्यातील गावच काय म्हणले नान मांजरी या गावी पोहोचला आहोत. ह्या धनगर समाजाच्या मेंढपाळे यांच्या वाड्यावरती एक भयानक दरोडा पडलेला आहे. त्या दरोड्याच्या संदर्भामध्ये आज आमची टीम ह्या वाड्यावर पोहोचली आहे. त्या त्या ठिकाणी आपले अहिल्यानगर जिल्ह्याचे व महाराष्ट्र आक्रोश मेंढपाळाचे अध्यक्ष सखाराम सरक अण्णा हे या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्यांच्या आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत की घटना झाली कशी, इथून पुढे तुमची दिशा कोणती असेल, त्या संदर्भात त्यांची आपण बातचीत करणार आहोत. अण्णा नमस्कार, तुमचं से न्यूज भारतमध्ये अभिनंदन.
नमस्कार
ही झालेली घटना काय प्रकारे होती?
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन, अहिल्यानगर. आज जर आपण बघितलं, मंगळवारी म्हणजे गेल्या पाच दिवसापूर्वी रात्री दीड ते दोनच्या दरम्यान मांजरी तालुका गंगापूर जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आमच्या मेंढपाळाच्या वाड्यावरती या रात्री जो दरोडा झाला, ही जी घडली घटना ही अगदी हृदय पिळवणारी घटना आहे, अगदी काळजाला पाझर फोडणारी घटना आहे. जर ह्या घटनेचं गांभीर्य जर बघितलं तर सरकार या ठिकाणी इकडं पूर्णपणे उदासीने बघतं असं वाटतंय. पोलिसांना आरोपी सापडत नाहीयेत, म्हणजे विशेष गोष्ट आहे. आज भारत जगामध्ये महासत्ता होऊ पाहतोय आणि इथे गंगापूरच्या संभाजीनगरच्या पोलिसांना आरोपी सापडत नाही, म्हणजे किती लज्जास्पद गोष्ट आहे. आज आमच्या देशाचे प्रधानमंत्री, आज विश्वनेता म्हणून आज आम्ही त्यांना मान सन्मान देतो किंवा या जगात त्यांचं नाव आहे, परंतु याच विश्वनेत्याच्या या राज्यामध्ये, या देशामध्ये, या संभाजीनगरच्या पोलिसांना आरोपी आठ आठ दिवस सापडत नाही, म्हणजे ही खरोखर आमच्यासाठी ही अपमानास्पद गोष्ट आहे, या देशाच्या प्रधानमंत्र्यांसाठी अपमानास्पद गोष्ट आहे. घडलेल्या घटनेचा निषेध या ठिकाणी आज आम्ही करतोय, कारण आज या ठिकाणी जर बघितलं आमच्या माता भगिनींच्या कान तोडण्यात आले, त्यांच्या हातातले पायातले जोडवे काढताना अक्षरशः त्यांनी इतके निर्दयपणे त्या गोष्टी काढलेल्या आहेत की त्यांनी विचार नाही केला की जे कान तुटतायत, की नाक तुटतंय किंवा बारीक बारीक लेकरांच्या कानातल्या बाळ्या देखील त्यांनी एकदम वरबडून काढलेल्या आहेत. इतकी भयंकर घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि या घटनेचं सविस्तर इतिवृत्त आम्ही विधान परिषदेचे सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब यांना सविस्तर या गोष्टी सांगितलेल्या आहे आणि आम्ही या ठिकाणी समाज धनगर महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीनं संभाजीनगर कलेक्टर ऑफिसवरती एवढ्या चार दोन दिवसामध्ये आठ दिवस आता या ठिकाणी फार मोठं आंदोलन छेडणार आहोत आणि त्याचा आवाज पूर्ण राज्यात या ठिकाणी उठल्याशिवाय राहणार नाही, कारण ही गो गोष्ट आता थांबणार नाही. जर आपण बघितलं गेल्या महिनाभरामध्ये कमीत कमी चार ते पाच हल्ले या ठिकाणी मेंढपाळावरती झालेले आहे.
एकाही आरोपीमध्ये एकाही याच्यातलं एकही आरोपी अद्याप पोलिसांना सापडलेला नाहीये. जर पोलिसांना विचारलं आमच्या गुन्ह्यातले आरोपी तेच आहेत का, ते म्हणतात नाही, ते दुसऱ्या गुन्ह्यातले आरोपी होते आणि आम्ही तुम्हाला तपासासाठी तुमच्या गुन्ह्यात त्यांना वर्ग करून घेतले. मग हा काय प्रकार आहे? हम्म? म्हणजे पोलीस यंत्रणा आरोपी सापडत नाही, म्हणजे हा प्रकार काय हेच काय कळत नाही. माझा संशय तर हा आहे, इथले वाळुंज असेल, वाळुंज एम I D C असेल, गंगापूर असेल, या पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत हेच चोरांना मॅनेज आहेत, त्याशिवाय एवढं मोठं धाड चोर करणार आहेत हे आमचा या ठिकाणी ठाम विश्वास आहे. आणि आमची पुढची मागणी जी असणार आहे की हे पोलीस अधिकारी सस्पेंड केले पाहिजेत, यांना बडतर्फ केलं पाहिजे, या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे, यांच्या जागी दुसऱ्या अधिकारी ठिकाणी नेमावेत आणि यांना डायरेक्ट घरी काढून दिलं पाहिजे.
पोलीस अधिकाऱ्यावर तुमचा विश्वास राहिला नाही. मेंढपाळ वारंवार हल्ले होतात तरी पोलीस प्रशासन दखल घेत नाही. तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
नाही, आता आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून या गोष्टी शासनापर्यंत पोहोचवणार आहोत आणि आमची पुढची मागणी ही असणार आहे की या ठिकाणी तात्काळ पोलीस अटक केली पाहिजे आणि आम्हाला त्या ठिकाणी समोर बोलवलं पाहिजे, आम्ही त्या आरोपी ओळखले पाहिजे, आरोपीने पण म्हटलं पाहिजे की त्या रात्री आम्ही या मेंढपाळाच्या ठिकाणी दरोडा आम्हीच घातलेला आहे, आमच्या समोर आरोपी मान्य केलं पाहिजे. तर त्या ठिकाणी म्हणू की पोलिसांनी तरी तेच आरोपी या ठिकाणी अटक केलेले आहे. आणि पुढची जी आमची तयारी आहे ती सगळ्यात मोठी मागणी आहे, नुसते आरोपी अटक करणं, आरोपीला सजा होणं आणि यांनी या ठिकाणी मेंढपाळाचा प्रश्न सुरक्षित सुटणार नाही. आमची शासनाकडे एक मागणी आहे की प्रत्येक मेंढपाळाला या ठिकाणी शस्त्र परवाना, बंदुकीचं लायसन, बंदुकीचा परवाना या ठिकाणी मेंढपाळ जर दिला तर हे कायमस्वरूपी या ठिकाणी मेंढपाळ संरक्षण होईल आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा इतर कुठे प्रशासन त्यांच्यावरचा या ठिकाणचा ताण कमी होईल आणि मेंढपाळाला अगदी तो त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे तो नक्कीच या ठिकाणी तो सुरक्षितपणे या ठिकाणी करू शकतो.
या दरोड्यामध्ये फ्रॅक्चर झालं. साधन असताना त्याचे हात हात मोडेल आहे वैयक्तिक हात मोडल्यानंतर हे काय करू शकत नाही. पण आज रोजी त्यांची आपण बातचीत करतो. नाव काय आहे?
मानव सीताराम.
झाली घटना काय?
खाली घालणं काय, रात्री एक वाजता आली.
बर
एक वाल्या रात्री आले, आले काठीने मार सुरू केला.
बर
आल्यानंतर काही सुद्धा पाळलं. मला एक गाडी मारली, माझ्या हातावर लागली. मी तसा पळवलो. वस्तीची मदत माझी वस्तीवाली काय आले नाही. त्यांनी बाकीचं सोनं नाणं काय लुटाचं, बाया माणसाला मारलं.
किती रुपयाचा आवाज झाला साधारणतः?
साधारण तरी लाख अडीच तीन तीन लाख लागले, दोन अडीच लाख.
त्यात किती लोकांना मारहाण झाली याच्यामध्ये? जखमी किती?
जखमी आम्ही चार लोक.
चार लोक. बाकी रुग्णालयामध्ये आहेत का? त्यांची परिस्थिती काय सांगते आज?
त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे.
गंभीर परिस्थिती.
हा, गंभीर आहे.
चला, आज हे बाळ जे आहे दोन अडीच वर्षाचं बाळ आहे, याला सुद्धा दरोडेखोरांनी सोडलं नाही. वाईट वाटतं या लेकराकडून, वाईट वाटतं. ह्या लेकराला त्यांनी मारहाण केली. अक्षरशः आमचं काळीज निर्भर असतं, पण डोळ्यातून अक्षरशः हसू वाईट वाटतं. सरकार मायबाप, तुम्ही ह्या दरोडेखोरांना कधी अटक करणार? हा मुद्दा फार जनतेपुढे आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का या गंगापूर तालुका म्हणण्यापेक्षा छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागले, दरोडेखोर अटक होणार नाही. सर्वांना हे कॅमेरा काय झालं?
सुशील हरी शिंदे.
हे झाला प्रकार काय आहे तो?
झाला प्रकार
काय झालंय ती घटना तशी?
झाला द- दरोडा पाडा,
बर,
हानमार झाली. आमचे पा पाच ते सहा जण आमचे गंभीर आहे.
मारकोट टाकला त्यांनी.
मार डोक्यात, काही पाय,
बर बर,
त्याच्यानंतर अं, महिलांना मारलं.
किती वाजता घटना झाली?
दोन ते अडीच वाजता.
बरं, तुमची इथून पुढच्या अपेक्षा काय?
इथून पुढं आमची अपेक्षा असे, आमचे
मेंढपाळा अध्यक्ष आहे.
मेंढपाळ अध्यक्ष सखाराम अण्णा हे आमच्या पा आम ते आमच्याकडे आलेले आहे.
बर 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 बर,
आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहे.
आका धनगर बांधव. हा
आका धाक धनगर बांधव त्यांच्या मागे उभा आहे.
हा,
आम्हाला फक्त लायसनची परवानगी मिळाली पाहिजे.
रायफलची परवानगी मिळाली पाहिजे.
हो, लायसनची परवानगी आम्हाला मिळाली पाहिजे. हा पुरा बा म- मेंढपाळ समाज हा पुरा अण्णांच्या पाठीशी उभा आहे.
प्रश्न असा निर्माण होतो की ह्या ठिकाणी धनगर बांधव आहेत आणि रानावनात हिंडणारे आहेत, त्यांना बोलणं म्हणजे हे फार अपेक्षा म्हणजे त्यांच्या पुढं फार मोठा प्रश्न निर्माण होतो बोलण्याचा. तर त्यांनी हे मोडक्या थोड्या शब्दात सांगितले, पण त्यांची व्यथा अशी आहे का शस्त्र परवाना मिळावा. हे ह्या तालुक्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये वारंवार धनगर समाजावर सातत्याने हल्ले होत असतात. पोलीस प्रशासन दखल घेत असा महाड राज्य अध्यक्ष
दीड दोनच्या दरम्यान.
एक दीड घंटा त्यांनी
निवांत कार्यक्रम केला त्यांनी.
हा मग लय आराम घरच्या वाणी.
याचं.